Lokseva Pratisthan संचलित pashan येथील Lokseva E school and junior कॉलेजमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर mohan bhagwat यांचे त्यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त रांगोळीच्या माध्यमातून भव्य चित्र रेखाटलं होतं. ते पाहण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री chandrakant patil यांनी शाळेला भेट दिली. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांनी त्यांचं स्वागत केलं. यावेळी मंत्री chandrakant patil यांनी डॉक्टर mohan bhagwat यांची सुंदर रांगोळी काढणाऱ्या शाळेतील कला शिक्षक अक्षय पोटे, रितू सोनवणे, शुभांगी कुलकर्णी, शीतल लडवते व स्वाती पवार यांचं कौतुक करून त्यांचा सन्मान केला. याबरोबरच कला शिक्षक शंकर साळुंखे आणि चित्रकलेच्या विद्यार्थ्यांनी मंत्री पाटील यांचं काढलेलं चित्र यावेळी त्यांना भेट दिलं. त्यांचाही सन्मान मंत्री chandrakant patil यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी शाळेचे शिक्षण विभागाचे संचालक प्राध्यापक नरहरी पाटील, प्राचार्य शॉपिमॉन पी एच, निवृत्त विंग कमांडर वैष्णवी टोकेकर, निवृत्त major Archi Sabnis, Suhas Sonawane, Anand Karmarkar, Vidyadhar Deshpande, I C I C I बँकेचे विभागीय व्यवस्थापक रवींद्र चव्हाण, क्रिकेट कोच विश्वास वालावलकर, राहुल कोकाटे, प्रल्हाद गवळी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या प्रसंगी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी मंत्री chandrakant patil यांनी शाळेकडून सुरू असलेल्या उपक्रमांचं कौतुक करण्यात आलं. याबरोबरच संस्थेचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या विविध उपक्रमांचं आणि शिक्षण क्षेत्रातील कार्याचं कौतुक करण्यात आलं.
त्याने पाच गोष्टींवर सगळ्या समाजाला कॉन्सन्ट्रेशन करायला सांगितलं, जे तुमच्या आमच्या सगळ्यांच्या आचरणात येणं आवश्यक आहे. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं काय सांगितलंय? कुटुंब प्रबोधन, फॅमिली मेंटेन करा, की ज्याच्यामध्ये मुलांना संस्कार द्या, सासू सासरे, सुना, मुलं, अशा तीन जनरेशन एका घरात राहत असतात. सगळ्या जगामध्ये सध्या ह्याची डिमांड होत चालली की कुटुंब व्यवस्था ही भारताने कशी मेंटेन केली. आपल्याकडे आता लग्न झालं की पहिल्याच आठवड्यात नोटीस देणं सुरू होतं, पण कम्पॅरेटिव्हली आयुष्यभर नवरा बायको एकत्र कसे राहतात याचं संपूर्ण जगात कुतूहल आहे.
कुटुंब प्रबोधन, आठवड्यातून एकदा किमान रात्री सगळ्यांनी एकत्र जेवणं, जेवताना मोबाईलचा वापर न करणं, दिवसभरातल्या अनुभवांना शेअर करणं, असं हळूहळू अनेक कुटुंबात व्हावं त्यासाठी वर्षभर rss मेहनत घेणार आहे. मला असं वाटतं की हे तर आपण सगळ्यांनी चालवलंय पर्यावरण, मोठ्या प्रमाणावर झाडं लावा, झाडं जगवा, ती कॉलनीमध्ये लावा, ती जवळच्या डोंगरावर लावा, घरामध्ये टेरेस असेल तर टेरेसवर लावा, असं पर्यावरणाचं रक्षण, झाडं तोडू नका, असं एक आग्रह हे वर्षभर संघ धरणार आहे. सामाजिक समरसता म्हणजे काय, तर पुरुष महिला विषमता मानू नका आणि जातीय कास्ट इनइक्वॅलिटी ही संपली पाहिजे. प्रत्येकजण कर्तृत्वाने मोठा असतो, अशी सोशल इक्वॅलिटी असं एक त्यांनी म्हटलेलं आहे. हा तर फार महत्वाचा मुद्दा आहे की नागरी शिष्टाचार, सिविक सेन्स, म्हणजे कचरा डब्यातच टाका, गाडी सिग्नल असेल तर थांबा, त्या सिग्नलवर त्या पट्टी मारलेले त्याच्या मागे थांबा, मग कोणी वृद्ध पडला त्याला मदत करा. This is a civic sense. आणि स्वबोध ये जरा बडा विषय है, इसलिए मैंने आखिरी में रखा. स्वबोध यानी क्या, तर देशामध्ये इसवी सन आठशे पासून आक्रमण झालं ते पंधरा ऑगस्ट सत्तेचाळीस पर्यंत. कधी हूण आले, कधी शक आले, कधी पोर्तुगीज आले, कधी डच आले, पाचशे वर्ष मुसलमान आले आणि मग इंग्रज आले. त्यातून आम्ही कोण आहोत हे आम्ही विसरून गेलो. तर आम्ही हिंदू आहोत आणि हिंदू म्हणजे पूजा पद्धती नाही, हिंदू म्हणजे जीवन पद्धती आहे. तर त्याची एकदा जाणीव व्हावी की बारा साडेबारा हजार वर्षापूर्वी राम जन्माला आला, मग पुढे श्रीकृष्ण, ते थेट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि मोहनजी भागवतांपर्यंत खूप मोठी व्यक्तिमत्व होऊन गेली. साडेबारा हजार वर्षाची परंपरा आहे, पण आक्रमणांमुळे आम्ही विसरलो. त्यामुळे ह्या वर्षभरामध्ये लोकांना भारत म्हणजे काय याची जाणीव देण्याचा प्रयत्न आहे. त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना विनंती करेन की ह्या, आणि हे कोणी सांगायला येणार नाही, आपलं आपणच अंगी समजा आजपासून कुटुंबाने असं ठरवलं की सगळेजण मिळून आठवड्यातून एक दिवशी एकत्र जेवतील, दर महिन्याला एक चांगली फिल्म आणून सगळे एकत्र बसून पाहतील. आता बंगाल फाईल्स नावाचा सिनेमा येतोय, तो जगात गाजतोय आणि जगात एखादी गोष्ट गाजली की मग आम्हाला आवडते, तर तो बंगाल फाईल्स सिनेमा सगळे एकत्र बसून बघणं. तर बंगाल फाईल्समध्ये थोडा हिंसाचार जास्त आहे, तो कुटुंबात बसून बघणं म्हणजे थिएटरमध्ये बघा. पण मध्ये मुक्ताई नावाचा सिनेमा आला ज्ञानेश्वरांवर आणि त्यांच्या बहिणीवर. तुम्ही तो मुक्ताई बघितला आणि रडला नाही तर आपलं चॅलेंज आहे की नाही रडून दाखवा. तर ज्ञानेश्वरांना किती यातना सहन करायला लागल्या, मुक्ताईला किती सहन करायला लागल्या. त्या ज्या ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वर लिहिली, ज्ञानेश्वर शेवटी वैतागले आणि अठराव्या वर्षी त्यांनी समाधी घेतली, जिवंत समाधी घेतली. त्या त्या सिनेमात दाखवलं, ते कुटुंबियांना दाखवा की बघा त्या काळात सुद्धा जातीचे चटके केवढे होते, किंवा ते सगळ्या जगाला ज्ञान द्यायला लागल्यानंतर काही जणांनी थांबवलं, हे सबको नहीं पढ़ाना, कुछ लोगों को पढ़ाना.
तर असं कुटुंबामध्ये सुद्धा महिन्यातून एकदा सगळ्यांनी मिळून एक चांगली फिल्म पाहणं, अशी सुरुवात खरं म्हणजे आपण करायला पाहिजे.